आता या तिन्ही मागण्या UPSC परीक्षा असो, IPSC, MPSC परीक्षा असो, कुठच्याही परिस्थिती परीक्षांमध्ये अशा मागण्या नसतात. महानगरपालिका चालवणारा आयुक्त जो आहे तो 10वी नापास होऊन पास झालेला असू शकतो, पण क्लेरिकल पदसाठी त्यांना मुलांना एवढं छळतात. माननीय देवेंद्र फडणवीसांनी आयुक्ताला लिहिलेलं एक पत्र आहे, परंतु ते पत्र पूर्ण नाहीये. मुंबई महानगरपालिका 1846 पदांच्या लिपिक पदांच्या भरतीसाठी त्यांनी अर्ज मागवले आहेत आणि त्या अर्जाच्या ज्या अटी आहेत त्या अटींमुळे राज्यातील 4 ते 5 लाख विद्यार्थी हे अपात्र ठरतायत. काय मागण्या आहेत तर 10वी आणि 15वी पहिल्या प्रयत्नात पास व्हायला पाहिजे. दुसरी मागणी आहे की फक्त ठाणे आणि मुंबईतल्या प्रकल्पग्रस्तांना संधी आहे. आणि तिसरी मागणी अशी आहे, तिसरा मुद्दा असा आहे की इंग्लिश आणि मराठी टायपिंग कंपल्सरी केलेलं आहे. आता या तिन्ही मागण्या UPSC परीक्षा असो, IPSC, MPSC परीक्षा असो, कुठच्याही परिस्थिती परीक्षांमध्ये अशा मागण्या नसतात. म्हणजे ह्या राज्याचा महानगरपालिका चालवणारा आयुक्त जो आहे तो 10वी नापास होऊन पास झालेला असू शकतो, पण क्लेरिकल पदसाठी त्यांना मुलांना एवढं छळतायत, त्याच्यामुळे या 5 लाख विद्यार्थ्यांचं नुकसान होत आहे. आणि म्हणून आम आदमी पक्ष आम्ही आता रस्त्यावर उतरलेलो आहोत. मुलांच्या मागण्या पूर्ण होईपर्यंत आम्ही हटणार नाही आणि आम्हाला खात्री आहे की महानगरपालिकेला आणि राज्यातील महायुती सरकारला, मिंधे सरकारला आमच्या मागण्या ह्या पूर्ण कराव्याच लागतील.
बीएमसीने या संदर्भात काही आश्वासन दिलं आहे का?
आमच्या गेल्या 15 दिवसांपासून BMC सोबत पत्रव्यवहार चाललेला आहे. या संदर्भात आमची मागच्या आठवड्यात 6 आयुक्तांशी भेट पण झाली आणि त्यानंतर माननीय आदित्य ठाकरेंनी सुद्धा आयुक्तांची भेट घेतली. अंजली दमानिया या सुद्धा त्यांनी सुद्धा त्या संदर्भात भूमिका घेतलेली आहे, परंतु आतापर्यंत काही निर्णय आलेला नाहीये. थोड्या वेळापूर्वी माननीय देवेंद्र फडणवीसांनी आयुक्ताला लिहिलेलं एक पत्र आहे, परंतु ते पत्र पूर्ण नाहीये.